नमस्कार हा सध्या हा सध्या आता गोवा दरबार जो पेडण्याचो असा त्या ठिकाणी आणि तुमका दाखवून येला तरी उजो घातलेलो असा गोवा दरबारच्या थंय ही घटना बऱ्याच वेळा असा आणि त्या ठिकाणी एक पेट्रोल पंप हा लागीच तेकून आणि हे चौकशी केली तर फाय विकेट हे केले त्यांच्यानी कळलेले आ किती म्हणता आ उजो लागलेलो हा कोणी उजो घातला अस आत्ता कोणी मॉन्टेक्ट फोन केलो नाव म्हणजे हांगासर आणि पळयता जाल्यार हांगासर उजो घातलेला असा असो काय लावू शकना हे आसा गोवा दरबार आणि हांगासर पेट्रोल पंप आहा आणि त्यांची धावपळ चालू असा हा विचारले त्यांना तर त्यांच्याने फायर ब्रिगेडी फोन केला एकशे आठ फोन एका फोन केला मला फायबर किड आहे आ फायबरिक फोन केला मला पोहू शकतात आता पेट्रोल पंपकडे येलो असा केव्हा केव्हा उजो लागलो

हॅलो आं हॅलो कितें जालें रे हॅलो फायव अरे गाडी मरे दुसरे कडेन सकयल गेल्या पावर स्टेशनाक उजो लागला सकयल खंय खंय ती गेल्यार हां थंय गाडी गेल्या थंय गेल्या वखण हांगा येतली मालप्या तुमच्या थंय हां पण हांगा पेट्रोल पंप आहा मरे व्हडलो पेट्रोल पंप लागली असा म्हणून ताका लागून ही मरे एकूच आहा टोटल गाडी एकूच आमच्याकडे कडेन ऑटो देनार एकूच आसा पेटलें आणि टोटल चारकडे उजो पेटला चारकडे उजो पेटला तू यान आयटीआय कडे भेटला तू यान पॉवर कडे भेटला मालप्या पे भेटला आणि इलेक्ट्रिक कडे भेटला सगळे हा चार चारकडे उजो भेटला आणि दत्त आहे बरोबर सर्व्हिस चौगुले सर्विस सेंटर फाटल्यान उजो पेटला चार पाच कडे उजो भेटला सो की हे कर ना अर्धवट सांडून गेले गाडीतले उदिक सोपला पण भरपा घेऊच पडलं मरा आमका पण आता हांगा येले पळ ती आता आमका गाडी तशीच टर्नआउट करची पडली का पॉवर स्टेशनाकडे आता गाडी थांब हा तुम्ही झाल्या उपरांत तुझ्याकडे गाडी सोपती इमिजिएट आम्ही चढता ना हंगासर भरपाची पडटली नाही किद्या साठी हा सण पेट्रोल पंप लाग गे आणि सारखो चेको येल्लो असा सारखे पण किती करतो आम्ही आमकाय ऑप्शन ना एकूच गाडी आल्या कारण आमक ऑप्शन काय ना

आता फाय विकेटाने फोन केलो त्यांची गाडी जी ती गाडी पेडण्याच्या म्हणजे पेडण्याच हा बऱ्याच ठिकाणी उजो लागलेला असा आता लाईव्ह असा म्हणत तुमक कशी परिस्थिती असा ती आणि आणि विकेट ह्या ठिकाणी एकूच गाडी आणि एकूच गाडी सगळीकडे पेडण्या तालुक्यात अख्ख्या तालुक्यात फिरता म्हणजे विचार करा आता हा पेट्रोल पंप जो असा पेट्रोल पंपाच्या त्याच्या उदक उदक मारपाचे काम चालू असा हे टिळकांनी म्हणजे इतकी पात्तं उदक फो आहात त्या उदकां पवल ही शक्यता कमी असा एक खरोखर जाय म्हणजे ते पेट्रोल ह्या फाय विकेटचे उदकूच जाय आणि ही उजो हो जो असा सगळेकडे पवलो असा मोठ्या प्रमाणात हांगासर पवलो असा त्या लागून हांव रिक्वेस्ट करता आमची फाय विकेट असा त्यां तुमकां हकीकत जी आता कळली आसतली की फाय विकेट एक असल्या कारणात त्यांची ते पावूंक शका म्हणजे सगळीकडे पावूंक शकना खंय उजो लागता त्या ठिकाणी एकट्याची धाव जाता परत उदक भर हे कर ते कर तसे हांगासर जे आत्ता उजो लागला काय चार चार म्हणजे अर्दो पावण अर्द जातले पण तुजे उजो लागल्या उपरांत तेंच्यांनी फोन केला त्याच्या पहिली कडेन गेले हे उजो पालोव ही परिस्थिती आसा ह्या ठिकाणी उजो ला म्हणजे चार पाच फावटी झाले असले त्याच्या पहिली जे बोटी असले असं दौरलो ते उज्यान काबार झाले आणि आता परत ही परिस्थिती असा व्हडल्या प्रमाणात उजो आणि पसर पसरपास पसरपाची शक्यता फक्त भय असा तो, तो फक्त पेट्रोल पंपाचो पेट्रोल पंपाच्या थंय पेट्रो लागत आसा पावत आय त्याच्या पहिली हांव ब्रिकेटीत धांव घेवची इतकेत मागता देव बरे करू